कापूस बाजार भाव संदर्भातील एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. सध्या जर बघितलं तर मार्केटमध्ये कापसाचे बाजारभाव कोणत्या रेंजमध्ये आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. अमरावती या बाजार समितीमध्ये तुम्ही बघू शकता, या ठिकाणी 85 क्विंटलची आवक आलेली आहे. या ठिकाणी कमीत कमी 7300 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. सरासरी 7450 तर जास्तीत जास्त 7600 रुपयापर्यंत मार्केट जे आहे अमरावतीमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर नगर जिल्ह्यामध्ये बघितलं तर सरासरी 7000 रुपये तर जास्तीत जास्त 7700 रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एक अर्धे वक्कल 7500, 7700पर्यंतसुद्धा जात आहे. यानंतर जर बघितलं तर हिंगोलीमध्ये सरासरी 7000 तर जास्तीत जास्त 7500 रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर नाशिकमध्ये सरासरी 7000 तर जास्तीत जास्त 7500, अमरावतीमध्ये सरासरी 7000 तर जास्तीत जास्त 7400 रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला असेल, आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद सर, धन्यवाद सर्वांचे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.